श्रीराम तेलंग, स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्था या संघटनेकडून आलो आहे, छत्रपती संभाजीनगरमधून. आज आपण भोकरदन तालुक्यातील जवखेडा या ठिकाणी आहोत. स्वाभिमानी कुंभार समाज संस्थेचे कार्याध्यक्ष केरोजी आचार्य साहेब, जिल्हाध्यक्ष शिवानंदजी पाशावर साहेब, गंगाधरजी रामरोळे, रमेश कानगुले, भगवान इबुते, आपले उत्तमराव मल्हारे, महादेव निर्दुडे, बालाजीराव निर्दुडे हे सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर आपल्या सगळ्यांना हा विषय माहीत असेल. आम्ही त्या ठिकाणी भेट देण्यासाठी आलो आहे. जवखेडा या गावामध्ये आपले कुंभार समाजाचं कुटुंब आहे. त्या कुंभार समाजाच्या कुटुंबावर कसा अन्याय झाला आहे ते आज आम्ही या ठिकाणी पाहतोय. खरोखरच त्या लोकांचं दैनंदिन जीवनातल्या ज्या कोणत्या वस्तू असतील, खाण्यापिण्याच्या असतील, कपडे असतील, सगळ्या गोष्टी असतील, या ठिकाणी काहीही ठेवलेलं नाही. सगळं अन्नधान्य सगळं वाया गेलेलं आहे. या ठिकाणी त्यांचं घर पाडून अक्षरशः सगळी नासधूस केली आहे. मला आवर्जून या ठिकाणी एक गोष्ट सांगावीशी वाटते की हे सगळं एवढा प्रकार होऊनसुद्धा या ठिकाणी त्यांना कुठलंही सहकार्य होत नाही, कुणी यांना सपोर्ट करायला तयार नाही. पण पोलीस प्रशासनाकडून आम्हाला अपेक्षा आहे की त्या लोकांना अटक झाली पाहिजे किंवा जिल्हा प्रशासन असेल, तहसील प्रशासन असेल, त्यांना इथं राहण्याचा निवारा उपलब्ध करून द्यायला पाहिजे, त्यांना पोलीस संरक्षण द्यायला पाहिजे. पोलीस संरक्षण दिले असं कळते, पण या ठिकाणी पोलीसवाले कोणी नाहीत. परंतु मी या ठिकाणी संघटनेच्या वतीने निषेध व्यक्त करतो. जो प्रकार झाला आहे तो निंदनीय झाला आहे, याचा आम्ही संघटनेच्या वतीने निषेध व्यक्त करतो. असा प्रकार जर पुन्हा समजा भविष्यात आपल्या कुठल्या कोणत्याही गावात झाला तर हीच वेळ आपल्या येऊ नये म्हणून सर्व समाजाने एकत्र आलं पाहिजे, सर्व समाजाने ह्यावर लढा उभारला पाहिजे. यानंतर आम्ही हसनाबाद पोलीस स्टेशनला जाणार आहोत. यानंतर जिल्हाधिकारी असतील, SP असतील, यांनाही भेटणार आहोत. परंतु या लोकांना, या गरीब कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. अक्षरशः हे लोक अर्ध्या रात्री 12:30 वाजता ह्या लोकांना मारहाण झाली, घर पाडलं. ही परिस्थिती खूप गंभीर आहे आणि एवढी दादागिरी, एवढी गुंडगिरी खरंच आपल्या महाराष्ट्रामध्ये अजूनही आहे याची खंत वाटते. आणि मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टीला कुठेतरी आळा बसला पाहिजे. सर्वसामान्य लोकांना, सर्व गरिबांना या ठिकाणी जगण्यासाठी आनंदाने जगू दिलं पाहिजे, त्यांना आनंदाने राहू दिलं पाहिजे. गोरगरीब कष्टकरी जो समाज आहे, 18 पगड जातीचा 12 बोलीदार समाज आहे, ह्या समाजाला कुठेतरी सन्मानाने वागणूक मिळाली पाहिजे. समजा एखाद्या ओबीसी कुटुंबावर अन्याय होतो त्यावेळेस सगळा ओबीसी समाज एकत्र झाला पाहिजे, सगळ्यांनी ह्या ठिकाणी वाचा फोडली पाहिजे. परंतु आता तसं होताना दिसत नाही, कारण जिकडं मलिदा तिकडं लोकं पळणारे दिसत आहेत. पण सध्या इकडे एक गरीब कुटुंब आहे, त्या कुटुंबावर एवढा अन्याय झाला आहे, घर पाळले, पण कोणी यायला तयार नाही. माझं प्रशासनाला आव्हान आहे की आपण तात्काळ या गोष्टीवर कारवाई करावी आणि जे कोणी दोषी असतील त्यांना अटक करण्यात यावी, त्यांचे JCB असेल. त्याचबरोबर आपले सगळ्यात मोठी दुर्दैवी बाब म्हणजे हे गाव जे आहे ते आदरणीय केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांचं गाव आहे आणि या गावामध्ये त्यांचं शेजारीच घर आहे. परंतु एवढ्या मोठ्या मंत्र्याच्या गावामध्ये असा प्रकार घडणं म्हणजे खूप निंदनीय गोष्ट आहे. मुळात मंत्र्याच्या गावातलं वातावरण कसं पाहिजे, त्यांनी कसं राहायला पाहिजे किंवा गावातल्या लोकांनी दैनंदिन जीवन कसं जगायला पाहिजे, म्हणजे सगळ्या गोष्टी कशा पाहिजे. पण ह्या ठिकाणी एवढ्या खालच्या स्तरावर जाऊन घराची नासधूस केल्या जाते, हा प्रकार अत्यंत गंभीर आहे. आणि मी स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्थेच्या वतीने याचा निषेध करतो. आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय विजयरावजी देवडे साहेब यांनीही निषेध व्यक्त केला आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलो. आणि यापुढचा जो निर्णय असेल, देवडे साहेब असतील, आमच्या संघटनेचे अध्यक्ष, आमचे सगळे पदाधिकारी संपूर्ण कलेक्टर ऑफिस असेल किंवा तहसील कार्यालय असेल त्या ठिकाणी निवेदन देऊन आम्ही आता निषेध व्यक्त करणार आहोत.